आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. तब्बल 40,000 शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात, आधार लिंक नसल्याने अनुदानित शिक्षकावर होणार परिणाम, 27 जुलै 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. सन 2025-26च्या संच मान्यतेसाठी 31 जुलै हीच शेवटची तारीख असा हट्टाहास का? नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. अनुदानित सरकारी शाळांमध्ये शिक्षणपेठ असलेल्या परंतु त्यांचे आधार लिंक होऊ न शकलेल्या 23,408 विद्यार्थ्यांची माहिती समान शिक्षण मोहिमेतून जाहीर केली आहे. या माहितीमुळे सुमारे हजारोहून अधिक शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील काही वर्षात अनुदानाच्या विविध टप्प्यावर असलेल्या शिक्षकांच्या वेतन अनुदानाबाबतही मोठा प्रश्न या निमित्ताने समोर येईल अशी भीती राज्यातील व्यक्त केली आहे जात आहे. समग्र शिक्षण राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेने दिलेल्या माहितीनुसार मागील महिन्याअखेर व आलेल्या माहितीनुसार राज्यातील शाळांमध्ये नोंदणी झालेली 2,11,79,673 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 4,23,408 विद्यार्थ्यांचे आधार लिंक होऊ शकले नाही. हे विद्यार्थी राज्यामध्ये असले तरी त्यांची नोंद उडाईसाधी प्रणालीमध्ये होणार नसल्याचे याचे थेट परिणाम सुमारे शिक्षकांच्या नोकऱ्यावर होणार असून यात सर्वाधिक शिक्षक अनुदानित शाळेत अशी भीती तज्ज्ञांकडून व्यक्त केली व्यथा होत आहे. अद्यापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात 19%, त्याखालील रत्नागिरी, चंडार, भंडारा जिल्हा 98% आणि सातारा, वर्धा, अहिल्यानगर, गडचिरोली, कोल्हापूर, गोंदिया, सांगली जिल्ह्यात 97%हून अधिक तर जिल्ह्यामध्ये 93 ते 96 टक्क्यापर्यंत आधार लिंकचे काम पूर्ण झाले आहेत. यांना सर्वाधिक धोका. राज्यातील 6075 शाळा, 9631 तुकड्यावरील 49,562 शिक्षकांपैकी असंख्य शिक्षकांना विद्यार्थ्यांचे आधार लिंक नसल्याचा फटका बसू शकतो. तसेच नव्याने 20% अनुदानावर पोहोचलेल्या 2724 शिक्षक आणि शिक्षकेतर हे यांच्या वयामुळे मोठ्या प्रमाणात प्रभावित होऊन अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. आधार लिंक आणि दुरुस्ती केंद्रावर शिक्षकांना व विद्यार्थ्यांसह जावे लागते. वारंवार हेलपाटे घालावे लागतात आहे. जन्मदाखल्यावर आईवडील आधार नोंद करा अशाही सूचना आहेत. काही तांत्रिक अडचणी आहेत. यातील अनेक बाबी शासन नियंत्रणात असल्याने योग्य पर्याय निवडणे गरजेचे आहे. महेंद्र गणपुले, शिक्षण तज्ज्ञ.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, सन 2025-26च्या संच मान्यतेसाठी 31 जुलै हीच शेवटची तारीख असा हट्टहास का? 31 जुलैची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरून शिक्षकांनी आहे ती भरल्यानंतर संच मान्यता वेळेत मिळेल याची गॅरंटी आहे का? माहिती भरून देखील विभाग दरवर्षी संच मान्यता उशिरा देते, मग एवढा हट्टहास का? शाळा सुरू होऊन जवळपास एकच महिना झाला, त्यातच प्रशिक्षण मीटिंग, सहविचार सभा, स्थापन समित्या, विविध उपक्रम. 31 जुलैपर्यंतचा पट ग्राह्य धरणार असल्याने ह्यानंतर असलेल्या इतर मुलांना शाळेत प्रवेश द्यायचा नाही का? यानंतर विद्यार्थी संख्या वाढावी म्हणून प्रयत्न करायचा नाहीत का? विद्यार्थी शाळा सोडून दुसऱ्या शाळेत गेला असेल व पहिल्या शाळेने वेळेत लेफ्ट TC केली जर नसेल तर तो विद्यार्थी दुसऱ्या शाळेला घेता येत नाही, मग त्याची जबाबदारी कोण घ्यायची? हा विद्यार्थी दिलेल्या वेळेत प्रवेश रेकॉर्डवर ऑनलाईन येत नसल्याने विद्यार्थी असून देखील संच मान्यतेमध्ये त्या शाळेचे नुकसान होणार आहे. पहिल्या शाळेमध्ये तो विद्यार्थी युडाईस प्लसवर नोंदवला गेला नसेल तर दुसऱ्या शाळेत हा विद्यार्थी युडाईस प्लसवर नोंद करायला शिक्षणाधिकारी स्तरावरून प्रक्रिया करावी लागते. ह्या प्रक्रियेला वेळ लागतो. पावसाळ्याचे दिवस असल्याने अनेक ठिकाणी विद्युत लपंडाव व नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसून येतो. अनेक विद्यार्थ्यांच्या आधार कार्डमध्ये स्पेलिंग मिस्टेक, जन्मतारखेत बदल, पालकांच्या नावात बदल, हाताचे अंगठे न येणे, आधार कार्ड अपडेट न होणे असे बरेच प्रॉब्लेम दिसून येतात. तसेच त्यातच कधीकधी आधार सेंटरवरून सुद्धा अनेक तांत्रिक प्रॉब्लेम निर्माण होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना आधार दुरुस्ती करताना वेळ लागतो. ग्रामीण भागात तर मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणीचा सामना विद्यार्थी, पालक व शिक्षकांना करावा लागतो. अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या सरळ प्रणालीवर दरवर्षी संच मान्यता होत असताना 30 सप्टेंबरचा पट ग्राह्य धरण्यात येतो. परंतु यावर्षी पहिल्यांदाच सरळ प्रणाली उडायस प्लस याचे एकत्रीकरण प्रथमतः नव्याने झाले असताना देखील यावर्षी संच मान्यता करताना 31 जुलैचा हट्टहास का? ह्या दोन प्रणालीचे एकत्रीकरण झाले असल्याने अनेक तांत्रिक प्रश्न निर्माण होऊ शकतात, याची विचार हा व्हायला हवा. प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी महत्त्वाचा असून शिक्षक, पदवीधर, आमदार, माजी आमदार, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी, शिक्षक संघटनेचे प्रमुख मंडळी, समन्वयक, मुख्याध्यापक संघटना यांनी याविषयी वेळीच आवाज उठून हा मुद्दा आयुक्त व शिक्षण संचालक स्तरावर वेळीच रेटणे गरजेचं आहे. अन्यथा शिक्षकाबरोबर शाळेचे देखील विविध बाबतीत नुकसान होणार आहे. ह्यावरील मंडळींना याची दखल घ्यावी ही मागणी होत आहे.